सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी दृश्य आपण पाहतोय, कारण राज ठाकरेंची भेट घेऊन Eknath Shinde नुकतेच शिवतीर्थाच्या बाहेर आलेत आणि आता प्रतिक्रिया देत आहेत. काय म्हणतात शिंदे पाहूयात.
आज खरं म्हणजे Raj Thackeray साहेबांनी मला जेवणाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यासाठी मी आलो होतो. खरं म्हणजे गेले काही दिवसापासून, म्हणजे निवडणुका झाल्यानंतर गेले 1-2 महिन्यापासूनच भेटायचं, जेवायला या, एकत्र जेवूया आणि गप्पा मारूया, अशा प्रकारचं आमचं सुरू होतं. आणि त्यामुळे मी आज आलो. सदिच्छा भेट होती आणि स्नेहभोजनही झालं, गप्पा गोष्टी झाल्या, बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला, बाळासाहेबांचे अनुभव, राजसाहेबांचे अनुभव, आम्ही तसे एकत्र काम केलेले लोक आणि कार्यकर्ते बाळासाहेबांचे, आणि त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या, जुन्या आठवणी निघाल्या आणि अनेक जुन्या घटना बाळासाहेबांच्या काळातल्या, त्याच्यावरही बरीच चर्चा, गप्पा, आणि अशा गप्पांमध्ये एवढा वेळ कसा गेला तेही कळलं नाही. आणि त्यामुळे ही सदिच्छा भेट होती. मला वाटतं याचा राजकीय अर्थ काढण्याची काहीच आवश्यकता नाही.